नमस्कार, मी जाई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर श्रावण महिना सुरू झाला की बऱ्याच घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा होते आणि या पूजेसाठी रव्याचा शिरा म्हणजेच प्रसाद बनवला जातो. तर हा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा, अगदी तो मोठ्या प्रमाणामध्ये देखील कसा बनवायचा याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. आणि हो, विशेष म्हणजे हा प्रसाद चिकट होऊ नये त्यासाठी मी भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपण हा जो प्रसाद बनवणार आहे त्याला सव्वाच्या प्रमाणामध्ये सगळं साहित्य घ्यावं लागतं. तर तुम्ही ते वाटीने घ्या किंवा वजनी घ्या, ते आपल्याला सव्वाच्या प्रमाणामध्येच घ्यावं लागतं. तर इथे मी तुम्हाला वजनी आणि वाटी असे दोन्ही प्रमाण मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर प्रसाद बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आपण बघूयात. तर सुरुवातीला इथे मी सव्वा वाटी मोठा रवा घेतलेला आहे. तर हा प्रसाद बनवण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा नाहीये, तर इथे आपल्याला मोठा रवा घ्यायचा आहे. तर प्रसाद बनवताना मोठा रवा वापरल्याने काय होतं, जो आपला प्रसाद आहे तो खूप चिकट होत नाही, असा दाणेदार आणि मौसूद आणि छान मोकळा मोकळा असा तयार होतो. आणि जर तुम्हाला किलोच्या प्रमाणात प्रसाद बनवायचा असेल तर इथे तुम्ही बरोबर सव्वा किलो मोठा रवा घ्या. आणि इथे बघा, इथे ही जी वाटी आहे, जी आपल्या घरात नॉर्मल आमटीची वाटी आहे, त्या वाटीने इथे मी सव्वाच्या प्रमाणात हे सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. आणि त्याचसोबत इथे मी बरोबर सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. आणि जर किलोच्या प्रमाणात म्हणाल तर सव्वा किलो रव्यासाठी इथे बरोबर तुम्ही सव्वा किलो साखर घ्या. आणि त्याचसोबत आपण ज्या वाटीनी रवा आणि साखर मोजून घेतलं त्याच वाटीनी बरोबर सव्वा वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आणि किलोच्या प्रमाणात इथे तुम्हाला सव्वा किलो तूप घ्यावं लागेल. तर इथे मी हे तूप म्हैशीचं घरी बनवलेलं तूप वापरलेलं आहे, तुम्ही इथे गाईचं तूप वापरलं तरी देखील चालेल. आणि इथे मी पाच ते सात काजू आणि तेवढेच बदाम घेतलेले आहेत आणि त्यांना असं एकदम बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आणि जर तुम्ही किलोच्या प्रमाणात हा प्रसाद बनवत असाल तर दहा ते पंधरा काजू आणि तेवढेच बदाम घ्या. आणि त्याचसोबत इथे मी चार ते पाच तुळशीची पानं घेतलेली आहेत. आणि जेव्हा तुम्ही किलोच्या प्रमाणात प्रसाद बनवाल तेव्हा इथे तुम्ही दहा ते पंधरा तुळशीची पानं घ्या. आणि इथे मी सव्वा वाटी रव्यासाठी एक छोटा चमचा वेलचीची पावडर घेतली आहे. आणि सव्वा किलो रव्यासाठी तुम्ही इथे चार ते पाच चमचे वेलची पूड वापरा. आणि इथे बघा, अर्धी छोटी वाटी गरम दुधामध्ये मी आठ ते दहा केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या. आणि सव्वा किलो प्रसादाच्या शिऱ्यासाठी तुम्ही इथे दहा ते पंधरा केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत घातल्या तरी देखील चालतील. आणि सगळ्यात शेवटी बघा, प्रसादामध्ये घालण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराची साधी केळी घेतली आहेत. खरं तर या प्रसादामध्ये वेलची केळी घातली जातात, पण मला ती मिळाली नाहीत म्हणून मी इथे साधी केळी वापरली आहेत. आणि सव्वा वाटी रव्यासाठी इथे मी यातील दीड केळं वापरणार आहे. आणि जर तुम्ही वेलची केळी वापरणार असाल तर सव्वा वाटी रव्यासाठी इथे तुम्ही दोन वेलची केळी वापरा.
आणि जेव्हा तुम्ही सव्वा किलोचा प्रसाद बनवत असाल तेव्हा तुम्ही इथे सात ते आठ केळी वापरली तरी देखील चालतील. तर इथे मी तुम्हाला आता सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटी प्रमाण सांगितलं. आता या शिऱ्यामध्ये घालण्यासाठी पाणी किती घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ज्या वाटीने आपण बाकीचे सगळे जिन्नस मोजून घेतले त्याच वाटीने मी बरोबर सव्वा वाटी पाणी यामध्ये घालतीये आणि त्याचसोबत त्याच वाटीने बरोबर सव्वा वाटी मी इथे दूध देखील घालतीये. तर मघाशी ज्या मी केशरच्या काड्या ज्या दुधामध्ये भिजत घातल्या होत्या ते दूध देखील मी या वाटीमध्ये घालून घेतीये. जर तुम्हाला इथे संपूर्णपणे दूध घ्यायचं असेल तरी घेऊ शकता आणि संपूर्णपणे पाणी घालायचं असेल तरी घालू शकता. तर आता हे झालं सव्वा वाटी रव्यासाठी दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण. आणि जेव्हा तुम्ही सव्वा किलो रव्याचा प्रसाद बनवाल तेव्हा तुम्ही इथे सव्वा लिटर दूध घ्या आणि सव्वा लिटर पाणी घ्या. आणि जर तुम्हाला लिटरचा किंवा किलोचा अंदाज नाही आला तर एखादं घरातील मोठं पातेलं घ्या आणि त्या पातेल्याने सव्वा पातेलं रवा असा मोजून घ्या आणि त्याच पातेल्याने तुम्ही बाकीचे सगळे जिन्नस म्हणजे साखर आलं, दूध, पाणी हे सगळे जिन्नस सव्वाच्या प्रमाणात मोजून घ्या. आता हे जे आपण दूध आणि पाण्याचं मिश्रण बनवलेलं आहे त्यामध्येच मी वेलची पावडर देखील घालून घेतली आहे. आता या सर्व जिन्नसांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एका गॅसवरती हे मिश्रण गरम करायला ठेवून द्यायचं. तर इथे आपलं दूध आणि पाण्याचं मिश्रण चांगलं गरम होतंय तोवर आपण इकडे रवा भाजायला सुरुवात करूयात. तर रवा भाजण्यासाठी इथे मी एक जाड बुडाचा पॅन गरम करायला ठेवलाय. तर शक्यतो हा प्रसाद बनवण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा जाड बुडाचं पातेलं घ्या. तर अशी जाड बुडाची भांडी घेतल्याने काय होतात, तो आपला प्रसाद आहे तो खाली करपत नाही आणि छान हा रवा आहे तो छान फुलला जातो. तर आता आपला पॅन गरम होतोय तोवर आपण इथे जी आपण केळी घेतलेली आहे त्यांना असं एकदम बारीक चिरून घेऊ. आणि प्रसादामध्ये केळी घालण्यासाठी शक्यतो पिकलेली केळी घ्यायची, कच्ची केळी घ्यायची नाही. तर पिकलेली केळी घेतल्याने काय होतं तर ती केळी रव्यामध्ये पटकन विरघळली जातात आणि त्याचा स्वाद देखील प्रसादामध्ये छान येतो. तर हे बघा इथे माझी केळी देखील चिरून झालेली आहेत आणि आपला पॅन देखील गरम झालेला आहे. आता या पॅनमध्ये आपण मघाशी जो मोजून घेतलेला रवा आहे तो घालून घेऊ. आता गॅस मध्यम करायचा आणि या रव्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिने डायरेक्ट रवा भाजायला घेतला, यामध्ये तूप का घातलं नाही? तर सुरुवातीला रवा असा बिना तुपाचा भाजून घेतल्याने रवा छान खमंग असा भाजला जातो. जर तुम्ही तूप आणि रवा एकदम भाजायला गेलात तर तुपामुळे रवा थोडा भाजायला जड जातो आणि मग रवा असा छान खमंग भाजला जात नाही. त्यामुळे सुरुवातीला बिना तुपाचा असा रवा खमंग भाजून घ्यायचा आणि जेव्हा रवा थोडासा भाजून तयार होतो तेव्हा तो उलथण्याला हलका लागायला लागतो आणि त्या स्टेजला आपण यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर हे बघा आता मध्यम गॅसवरती मी या रव्याला चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि हा रवा आता उलथण्याला मला हलका लागू लागलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर मघाशी मी जे मोजून तूप घेतलेलं होतं ते संपूर्ण तूप मी या रव्यामध्ये घालून घेतेय.
आणि आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि हे तूप आपल्याला या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे तूप या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे थोडेसे जिन्नस घालून घेऊ. तर इथे आपण मघाशी जे काजू आणि बदाम बारीक चिरून घेतले होते ते आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत बारीक चिरून घेतलेलं केळ देखील आत्ताच घालून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि हे सर्व जिन्नस या तुपामध्ये आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपला हा रवा आपण ऐंशी टक्के कोरडा भाजून घेतला होताच, पण आता तुपामध्ये उरलेला वीस टक्के आपण भाजून घ्यायचा आहे. आणि केळी देखील आत्ताच घालून घ्यायची, म्हणजे काय होतं ती तुपामध्ये चांगली शिजली जातात, रव्यामध्ये चांगली मिक्स होतात, विरघळली जातात. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि या सर्व जिन्नसांना अजून दोन ते तीन मिनिट चांगलं भाजून घेऊ. तर हे बघा, एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. या सर्व जिन्नसांना मी परत एकदा छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला हा रवा छान तांबूस रंगावरती भाजला गेलेला आहे आणि यामध्ये आपण जे केळ घातलं होतं ते देखील चांगलं शिजलं गेलेलं आहे. तर आता आपला हा रवा चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मघाशी गरम करायला ठेवून दिलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण ते चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, ते आता आपण यामध्ये घालून घेऊ. हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ते संपूर्ण मिश्रण एकाच वेळी आत्ताच या रव्यामध्ये घालून घ्यायचं, अर्ध आत्ता किंवा अर्ध नंतर असं अजिबात करायचं नाही. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याला चांगलं हलवून घ्यायचं. यामध्ये ज्या गुठळ्या असतील त्या पटापट मोडून घ्यायच्या आणि जसजसं तुम्ही हलवत जाल याला तस तसा हा रवा हे जे पाण्याचे मिश्रण आहे ते शोषून घेईल आणि हा रवा घट्ट तयार होईल. तर हे बघा, इथे मी या शिऱ्याला चांगलं हलवून घेतलेलं आहे. यातील गुठळ्या पूर्णपणे मोडल्या गेलेल्या आहेत. आता काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि या शिऱ्याला एक दोन मिनिट चांगली दणदणीत अशी वाफ द्यायची आणि या शिऱ्याला दोन मिनिट वाफ देऊन झाल्यानंतर मग यामध्ये आपण साखर घालून घ्यायची. तर हे बघा, एक दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात आणि यामध्ये आपण मोजून घेतलेली सव्वा वाटी साखर घालून घेऊयात. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि या साखरेला या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही साखर या रव्यामध्ये चांगली विरघळली पाहिजे इतपत मिक्स करायचं. तर हे बघा, या रव्यामध्ये ही साखर आता चांगली मिक्स झालेली आहे. आत्ता जरी तुम्हाला हे मिश्रण थोडं पातळ वाटत असेल तरी ते शिजल्यानंतर छान घट्ट तयार होतं आणि तुम्ही बघू शकता आत्ताच काय रंग सुरेख आला या प्रसादाला. तर हे बघा, ही साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे या रव्यामध्ये. आता काय करायचं, गॅस एकदम कमी ठेवायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि याला एक पाच ते सात मिनिट दणदणीत अशी वाफ द्यायची. तर मंद गॅसवरती हा रवा या साखरेच्या पाण्यामध्ये शिजवून घेतल्याने काय होतं, हा रवा छान मोकळा मोकळा तयार होतो आणि अजून जास्त फुलला जातो. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे एक दोन मिनिट झाल्यानंतर याला थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे तो खाली करपणार नाही. तर पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात. आता याला आपण परत एकदा मिक्स करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर रंग आला आहे आपल्या प्रसादाला.
आणि विशेष म्हणजे हा प्रसाद अजिबात चिकट झालेला नाहीये, अगदी मौसूद आणि दाणेदार असा हा तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपण केशर घातल्यामुळे या प्रसादाला बघा रंग काय सुरेख आलाय. तर तयार झाला आपला सव्वा वाटी असो किंवा सव्वा किलो असो श्री सत्यनारायणाचा प्रसाद. तर इथे मी तुम्हाला जे प्रमाण, टायमिंग किंवा छोट्या मोठ्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा देखील हा प्रसादाचा शिरा असाच मौसूद आणि दाणेदार असा तयार होईल. तर इथे मी हा सव्वा वाटीचा जो प्रसाद बनवलेला आहे तो हातामध्ये देण्यासाठी साधारण तीस ते चाळीस लोकांना आरामात पुरतो. आणि कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आणि पुन्हा भेटूया अशा छान नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.